Welcome all, स्वागत आहे सगळ्यांचं. आज आपण बघत आहोत जे cells and the micro organism, cell structure आणि मायक्रो ऑर्गॅनिझम बद्दल जे आपण लेसन आपण पाहत आहोत, त्या लेसनचा आपण नेक्स्ट पार्ट बघत आहोत, ज्याचं नाव आहे मायक्रो ऑर्गॅनिझम. कालच्या सेशनमध्ये, मागील दोन सेशनमध्ये आपण सेल स्ट्रक्चर काय, सेल ऑर्गॅनिझम म्हणजे काय ते आपण बघितलेलं आहे. म्हणजे काय तर पेशी रचना, तर पेशीमधले काय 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 पेशी अंगक आहेत ते बघितलं होतं आणि प्लस वनस्पती पेशी आणि पशुपेशी, पशु म्हणजे प्राणी पेशी हे सुद्धा आपण पाहिलेले होते. आता बघा, आता आपण बघणार मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे छोटे जीवाश्म म्हणजे काय ते आपण बघून घेणार आहोत. सूक्ष्मजीव यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. Let's go and find out what we have with them. तर बघा, micro organism, what is micro organism? See, what is meant by micro organism? So बघा, मायक्रो या शब्दाचा अर्थ आहे अतिसूक्ष्म. तर बघा, अति म्हणजे अतिसूक्ष्म. इथे सूक्ष्मजीवमध्ये तर आपल्याला कळून येतं की सूक्ष्म म्हणजे खूप छोटा असतो, त्याला आपण अतिसूक्ष्मजीव असं म्हणू शकतो. तर अतिसूक्ष्मजीवला आपण मायक्रो ऑर्गॅनिझम असं म्हणू शकतो. तर अतिसूक्ष्मजीव त्याच्या पुढे आपण बघूया. The organs or the organisms which cannot be seen with your eyes, but you can only be observed that under the microscope, that is called the microorganism. म्हणजे काय की असे जीवाश्म किंवा असे काही घटक जे आपल्याला उघड्या डोळ्याने दिसू शकत नाही, ते आपल्याला फक्त आणि फक्त मायक्रोस्कोप म्हणजे काय, ज्याला आपण बोलतो फक्त आणि फक्त सूक्ष्मदर्शकाच्या वापरानेच आपण त्याला बघू शकतो, त्याला आपण मायक्रो ऑर्गॅनिझम असं म्हटलेलं आहे. तर बघा, occurrence of the micro organism, occurrence of micro organism म्हणजे काय ते आपण जाणून घेणार. तर सूक्ष्मजीवांचा आढाव कुठे कुठे भेटतो आणि कसं कसं आपल्याला भेटतात ते आपण आता बघून घेणार आहोत. तर बघा, the micro organisms are the present all over, sorry, all around us in the air, water, soil, food, sewage and the garbages, as well as in the bodies of the plant and animal, including the humans. The some microorganisms are solitary, and that is they have or they live singly. For example, amoeba, paramecium, whereas the some live in the colonies and the some microorganisms live in the remains to dead plants and the animals. म्हणजे बघा, याच्यामध्ये काय बघितलं तर मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे सूक्ष्मजीव आहे, हे सगळीकडे राहतं. म्हणजे आपण हवा, अन्न, पाणी, घाण म्हणजे विष्ठा आपण जे म्हणतो, विष्ठामध्ये पण होतं, हवामध्ये पण असतं, अन्नामध्ये पण असतं, पाण्यामध्ये पण असतं, कचऱ्यामध्ये सुद्धा. आणि त्यासोबत जे बॉडीज असतात, बॉडीज म्हणजे आपली जे बॉडी आहे, आपण जे कोणाचे प्लांट आणि ॲनिमल ह्यांच्या बॉडीमध्ये सुद्धा मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपल्याला आढळून येतात. मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपल्याला आढळून येतात. म्हणजे आपण बेसिकली जे बॅक्टेरिया, व्हायरसेस, फंगसेस, हा फंगसेस एका कॅटेगरीमध्ये येऊ शकतं, बट हे ह्यांना ह्या त्यांना आपण मायक्रो ऑर्गॅनिझम असं म्हणू शकतो. तर त्यांना आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्स असं म्हणू शकतो. तर बघा, आता पुढे एक्झाम्पल त्यांनी काय काय दिलेलं आहे. तर बघा, अमिबा झालं, पॅरामेशियम झालं, ओके, सॉरी, अमिबा, पॅरामेशियम झाला आणि त्याच्यामधले काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर सोलॅरिटी. सोलॅरिटीज म्हणजेच काय? सोलॅरिटीज म्हणजे काय की ते एकटे राहतात, ते एकटे राहतात त्यांना आणि ते लिव्ह सिंगली म्हणजे एकटे राहतात. म्हणजे बघा, अमिबा, पॅरामेशियम आपण इकडे बघू शकतो. या पिक्चर्समध्ये ऑलरेडी आपण बघू शकतो की बघा, अमिबा हा कसा आहे? अमिबा हा एकटा राहत असतो. तो आपले गरजा हे स्वतः पूर्ण करत असतो. जसा तो एकटा राहत असतो म्हणजे हां, म्हणजे तो बेसिकली त्याचं जेवण वगैरे तो स्वतःच अरेंज करतो, स्वतः फिरत असतो. त्याला कोणत्याही मित्राची किंवा कोणत्याही पॅरेंट्सची गरज भासत नाही. ओके. तर तो अमिबा म्हणजे कोणत्याही पॅरेंट्सची त्याला गरज, पार्टनर, सॉरी, पार्टनरची त्याला गरज पडत नाही. नाही त्याला कोणा फ्रेंड्सची गरज पडत नाही. तो एकटा राहतो. म्हणजे कोण? अमिबा अँड पॅरामेशियम ते एकटा राहतात आणि ते पुढे त्यांचं बघा, आपल्याला माहिती असेल की सेल डिव्हिजनने ते स्वतःला डिव्हाईड करतात आणि ते दोघेही मग ते सेल वेगवेगळे राहतात. तर त्यांना कोणाची गरज भासत नाही. म्हणजे बेसिकली रिप्रोडक्शन म्हणावं किंवा काय म्हणावं, यासाठी त्यांना बोलत होतो की अमिबा एकटे राहत असतात. तर त्यामुळे अमिबा, पॅरामेशियम एकटे राहत असतात. Whereas the some are live in the colony. तर काही जे असे आहेत, काही जे मायक्रो ऑर्गॅनिझम असे आहेत, ते कॉलनीज. कॉलनीज म्हणजे काय की खूप अशा गटामध्ये ते समूहामध्ये राहत असतात आणि काही काही मायक्रो ऑर्गॅनिझम तर म्हणजे ते तर डेड ॲनिमल, डेड प्लांट यांच्यामध्ये सुद्धा राहत असतात. म्हणजे मृत प्लांट आणि मृत आपण बोलू शकतो की प्राणी यांच्यामध्ये ते राहू शकतात आणि ते राहतात. ठीक आहे. आता बघायचं observation and the measurement of the micro organism. ज्याप्रमाणे आपण सेल्सचा मेजरमेंट काढला जातो 1 नॅनोमीटर अँड मायक्रोमीटर, त्याचप्रमाणे आपल्याला आपण मायक्रो ऑर्गॅनिझमचं सुद्धा ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि त्याचे मेजरमेंट किती ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. तर बघा, keep the moisten piece of the bread and the bhakri to the close box आणि असे. ओके, तर ह्यांनी एकदा बेसिकली फंगायचं सांगितलेलं आहे. तर ह्यांचं सगळं आपण एक <laughs> स्किप करू आणि आपण डायरेक्टली या सेशनवर, do you know सेशनवरच येऊया. ठीक आहे. या ठिकाणी एक करून पहा, एक आपल्याला ऑब्झर्वेशन दिलेलं आहे. तर तुम्ही जर वाचाल तर तुम्हाला कळेल, तर किंवा नाही केलं तरी ठीक आहे. आपण डायरेक्ट इन्फॉर्मेशनकडे जाणार आहोत. What is the information? See, so what is the do you know session? So we cannot see the object smaller than the 100 micrometer in the size. So बघा, आपण 100 मायक्रोमीटरच्या छोटा कोणताही सामान आपण बघू शकत नाही, कोणतीही गोष्ट आपण बघू शकत नाही विथ our eyes. म्हणजे आपल्या डोळ्याने आपण कमीत कमी 100 मायक्रोमीटरचा लेंथचा आपण बघू शकतो. 100 मायक्रोमीटरचा लेंथचा आपण कोणताही <coughs> ऑब्जेक्ट बघू शकतो किंवा कोणताही जीवाणू आपण तो बघू शकतो. So we have make the slides of a microorganisms and observe them under the compound microscope. म्हणून आपण काय केलं, असं वेगवेगळ्या प्रकारचे एक मायक्रो ऑर्गॅनिझमचे हे जे तीन वेव्स आहेत, त्या तीन वेव्सने मायक्रो ऑर्गॅनिझमचे स्लाइड्स बनवलेले आणि ते स्लाइड्स आपण कुठे करत आहोत? कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये ऑब्झर्व करत आहे आणि त्याचं मॅग्निफिकेशन 1000 प्लस मध्ये ठेवून, म्हणजे 1000 इंटू मध्ये ठेवून त्याच्यामध्ये झूम जो असतो तो आपण त्यांना ऑब्झर्व्ह करत आहोत. So we need to be use the electron microscope to observe those microscope. तर बघा, जर the magnification of the 100 proves the insufficient in then, म्हणजे जर बघा 1000 जो सर्वात जास्त आहे तो 1000 इंटू म्हणजे 1000 गुणिले जो झूम असेल तो झूम पण जर कमी वाटत असेल तर मग आपल्याला इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोपची गरज आपल्याला भासत असते. इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोपची आपल्याला गरज भासत असते. म्हणजे बघा 1000 इंटू 1000च्या एक रेंज आहे ती कंपाऊंड मायक्रोस्कोपची असते. तो कंपाऊंड मायक्रोस्कोप म्हणजे कोणता, जो आपण बेसिकली वरती आपल्या लॅब्समध्ये बघत होतो. बघा हा जो आहे त्याला कंपाऊंड मायक्रोस्कोप असं म्हणत असतात. आणि ह्याच्याहून जर आपल्याला अजून म्हणजे ह्याची जी रेंज आहे त्याच्याहून जर छोटा अजून जीवाश्म आपल्याला बघायचा असेल किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं, तर आपल्याला इलेक्ट्रॉनिक मायक्रोस्कोपची मदत घ्यावी लागते किंवा इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपची मदत घ्यावी लागते. तर बघा पुढे काय आपण बघूया, the sizes of the some microbes. म्हणजे बघा पॅरामेशियम त्याचा किती साईज आहे तर 100 मायक्रोमीटर, त्याचा about the size 100 micrometer. आणि बघा the bacteria of typhoid is 1 to 3 micrometer. बघा पोलिओ व्हायरस तर 28 नॅनोमीटर. तर बघा याच्यातले साईज आपल्याला काय काय दिलं आहे, तर microbes measures less than the 100 micrometer. Even in this minute organism, their organs carried out all the life process with this single cell. तर बघा ह्याच्यामध्ये एक खूप मोठी एक घटना आपण सांगितली की बघा इलेक्ट्रॉनिक सूक्ष्मदर्शिका हे वापरतात. त्यांनी एक खूप मोठे एक ॲडव्हान्टेज ते खूप मोठं एक त्यांचं वैशिष्ट्य आपल्याला सांगितलेलं आहे. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे की बघा इव्हन दो हे मायक्रोमीटर्स किंवा इव्हन दो हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे एवढे छोटे आहेत, म्हणजे बघा बॅक्टेरिया बघू शकतो, बॅक्टेरिया ऑफ टायफॉइड आहे, नंतर पॅरामेशियम आहे, नंतर पोलिओ व्हायरसेस आहे. हे जे व्हायरसेस एवढे छोटे एवढे सूक्ष्म असून सुद्धा, एवढे छोटे एवढे सूक्ष्म असून सुद्धा ते आपलं जे हे लाईफ प्रोसेस आहे ते कॅरीड आउट करू शकतात एका छोट्या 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 त्यांच्या ऑर्गन्सने. म्हणजे बघा ते भले एवढे छोटे आहेत पण तरी सुद्धा त्यांच्यामध्ये जे ऑर्गन्स आपण जे बघितलं होते सेल ऑर्गन म्हणजे सेल म्हणजे पेशी अंगके, ते पेशी अंगके आपल्याला त्यांच्यामध्ये दिसून पडतात आणि त्यांच्या थ्रू ते त्यांचं कार्य हे करत असतात. म्हणजे जीवन कार्य, ओके, जीवन कार्य लाईफ प्रोसेस आहे ते ते करू शकतात, जीवन प्रक्रिया ते घडत असतात. तर बघा आता पुढचं बघूया काय आहे काय नाही. The nature of the microorganism. So what we will know, the nature of the microorganism. Okay. So what is the nature of the microorganism? Let's find out. आपण बघूया आता त्यांचा स्वरूप कोणते कोणते, नेचर कसे, स्वरूप कसे ते आपण आता जाणून घेणार आहोत. बघा आपल्याला various types of micro organism आपल्याला सध्या इथे दिसत होतं. बघा या ठिकाणी काही छोटे दिसतात, काही मोठे दिसतात. तसं आपण ऑलरेडी बघितलं पॅरामेशियम, नंतर आपल्याकडे आहेत Yes, this is bacteria. हा, this is आपण बॅक्टेरिया बघितलं होतं. जो एक बॅक्टेरोइल आपण त्याला नाव घेतलं होतं. नंतर फंगाईज हे आपण बघितलेलं होतं. अगेन this spirogyra, amoeba. तर हे जे काय आहेत लिंचेस, हे जे काही नाव आहेत, again this is fungi, fungus, fungi, fungus, fungi. तर हे जे काही आहेत ते आपण बघितलेले आहेत. आपण बघत बघत आहोत आणि आपण पुढे आता बघणार आहोत की ते कसे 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 आहे, त्यांचं काय स्ट्रक्चर ते आपण बघणार. बघा, some microorganisms like the fungus, okay, that grows on the bread and stand for algae in the pond or in the ponds are multicellular. म्हणजे बघा, जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपण फंगायमध्ये आपण जे शेवाळ्या पण नाही, आपण त्याला फंगस बोलत होतो, जे भाकरीवर किंवा ब्रेड जर जास्त दिवस तिकडे राहिला, जास्त दिवस तो राहिला, त्याच्यावरती बघा एक फंगाय बुरशी लागते. बेसिकली आपण त्याला बुरशी म्हणतो. तर बुरशी काय, ते एक मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे आणि ते कसे आहे, मल्टीसेल्युलर म्हणजे अनेक पेशीय ते आहेत. However, the most microorganisms such as the bacteria and the viruses are the unicellular. तर काही बरेचसे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते कसे आहेत, म्हणजे बॅक्टेरिया आणि व्हायरसेस ते कसे आहेत, युनिसेल्युलर म्हणजे ते एकपेशीय आहेत. तर बघा, they have this small somewhat they have somewhat the different cellular structure. They have somewhat the different cellular structure. म्हणजे बघा, मायक्रो ऑर्गॅनिझम्सला ते जे स्ट्रक्चर आहे आणि जे युनिसेल्युलर म्हणजे हा मल्टीसेल्युलर युनिसेल्युलरचे जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे अनेक पेशी आणि एकपेशी यांचा जो स्ट्रक्चर आहे, सेलचा स्ट्रक्चर हा कुठेतरी थोडा बहुत वेगळा असलेला आपण बघू शकतो. तो सो बघा, they do not have the membrane bonds and the organelles found in the eukaryotic cell. बघा, युकॅरियोटिक सेल्समध्ये आपण काय बोललो होतो, what is the eukaryotic cell? Eukaryotic cell मध्ये त्यांच्याकडे ऑर्गनेल्स वगैरे जे सेल ऑर्गन्स असतात ते त्यांच्याकडे असतात, परंतु प्रोकॅरियोटिक मध्ये ते अशा प्रकारचे कोणतेही ऑर्गनेल्स नसतात. तर बघा, हे जे बॅक्टेरिया वगैरे असतात किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम असतात जास्तीत जास्त करून ते कसे आपल्याला सापडतात, प्रोकॅरियोटिक सेलमध्ये आपण त्यांना बघू शकतो. तर बघा, त्यांच्यामध्ये भले म्हणजे भले त्यांच्यामध्ये काही ऑर्गॅनिझम्स आपल्याला दिसत असेल, परंतु बऱ्यापैकी जे न्यूक्लियस, मायटोकॉन्ड्रिया असे जे काही ऑर्गॅनिझम्स असतात ते ऑर्गॅनिझम्स त्याच्यामध्ये आपल्याला हे असलेले म्हणजे ॲब्सेन्स असलेले आपण बघू शकतो. तर बघा, तेच त्यांनी सांगितलेलं, भलेही त्यांनी सांगितलं जसे भलेही they do not have the membrane bond the organelles found in the eukaryotic cell. The plasma membrane and the cytoplasm and the nucleus are the only the component. Such cells are called the prokaryotic cell. तर बघा, त्यांनी प्रोकॅरियोटिक सेलची एक आपल्याला डेफिनेशन सांगितलं. काय, the plasma membrane, cytoplasm and the nucleoid are their only components and such cells are called. म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय, ह्याच्यामध्ये फक्त न्यूक्लियोइड आहे, प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे आणि सायटोप्लाझम, ते तिघच गोष्ट आहेत. बघा, न्यूक्लियोइड आहे, न्यूक्लियस आपण ज्याला मागे म्हटलं होतं, प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे, नंतर सायटोप्लाझम आहे, हे तिघच त्यांच्यामध्ये अवयव आहेत. बाकीचे आपण मायटोकॉन्ड्रिया, गोल्गी बॉडीज हे जे बोललो होतो ते आणि हां, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम हे जे 3-4 आपण नाव घेतले ते काय होते? ॲब्सेन्स आहेत. ते कोणामध्ये आहेत? प्रोकॅरियोटिकमध्ये ॲब्सेन्स आहे. म्हणजे प्रोकॅरियोटिक सेलवाले कोणते-कोणते असतात? तर ते आर the bacteria, fungus हे जास्तीत जास्त काय आणि व्हायरसेस हे जास्तीत जास्त काय असतात? प्रोकॅरियोटिक सेल्स असतात आणि त्यांच्यामध्ये आपण बघू शकतो की त्यांना त्यांचा जो सेल असतो किंवा त्यांची जी बॉडी असते ती मोबिलिटी करण्यासाठी म्हणजे काय हालचाल करण्यासाठी आपल्याला इथं फ्लॅगेलम हे त्यांना असलेलं आपण बघू शकतो. तर बघा ह्यांच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर बघा ज्या सेलमध्ये किंवा ज्या पेशीमध्ये आपण बघा हे बघा अंधी अ, अंधी अ, अंधिकेंद्रीय आदिकेंद्रीय पेशी आणि दुसरी आपण पेशी ज्याला म्हटलेलं आहे तिला आहे दृश्य केंद्रीय पेशी, आदिकेंद्रीय पेशी आणि दृश्य केंद्रिक पेशी. तर बघा दृश्य आदिकेंद्रिकमध्ये काय असतं बघा, आपण म्हणत होतो की ओके प्रदपटल ना प्रदपटल नाही तर केंद्रभाग, नंतर आपण म्हणतो पेशीद्रव्य, हे जे पार्ट असतात म्हणजे कोणते, कोणते, कोणते? तर प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणजे हे बघा प्रदवपटल, केशी केंद्र भाग, नंतर आपण बोलतो की पेशीद्रव्य, हे जे 3 जे एलिमेंट्स असतात ते फक्त एवढे तिघच त्यांच्यामध्ये असतात. बाकी जे उर्वरित असतात म्हणजे उर्वरित कोणते? जे आपण ओके. उर्वरित जे आपण बघितलेले आहेत म्हणजे कोणते-कोणते? की बघा अंतर्द्रव्यधारिका, नंतर रिक्तिका, नंतर आपण बघू शकतो की हां, तंतुकणिका हे जे काही आहेत एलिमेंट्स किंवा हे जे काही ऑर्गन असतात किंवा हे काही पेशी अंगिका हे त्यांच्यामध्ये अब्सेन्स असतात. हे त्यांच्यामध्ये काय असतात? नसतात. हे त्यांच्यामध्ये नसतात. म्हणून अतिकेंद्रिक पेशी ह्या कोणाची असतात जास्तीत जास्त करून बॅक्टेरिया, व्हायरसेस यांचे ते असतात. यांचे ते सेल्स असतात. तर बघा जे जीवाणू जीवाश्म असतात सूक्ष्मजीवाच्या पेशी आढळत नाही. त्यांचं फक्त ओके हे जे 3 घटक आहे एवढेच घटक आढळतात आणि त्यांना आदिकेंद्रिक म्हणजे प्रोकॅरियोटिक सेल असं म्हणत असतात. तर बघा पुढचं त्यांनी काय बघितलेलं? National institution, the National Centre of the Cell Science NCCC Pune is an institution involved in the research in the field of the cell science, that is cytology and the biotechnology etcetera. Okay. तर हे काय आपल्याला एक इन्फॉर्मेशन दिलेलं आहे की नॅशनल इन्स्टिट्यूट आहे आपल्याकडे जे National Centre of Cell Science, तर हे कुठे? पुण्याला, ज्याच्यामध्ये हे जे सेल्स वगैरे आहेत त्यांच्यावरती काय होतात बायोटेक्नॉलॉजी ह्यांच्यावरती रिसर्च चालू असतात. तर बघा the growth of the micro organism, आता आपण बघणार growth of the micro organism. Each micro organism needs the specific environment to grow and the reproduction. म्हणजे त्यांनी काय सांगितलं ना, इच म्हणजे प्रत्येक एका मायक्रो ऑर्गॅनिझम त्याचं सर्टन वातावरण लागतं आणि सर्टन वातावरण लागतं रिप्रोडक्शनसाठी. म्हणजे आपली जी आबादी आहे, ती आबादी वाढवण्यासाठी म्हणजे आपले प्रजनन करण्यासाठी आणि आपली वाढ करण्यासाठी त्यांना एक सर्टन असं स्पेसिफिक वातावरण लागत असतं. The many microbes need the oxygen for their growth, whereas the some microbes can grow without the oxygen. तर बघा, त्यांच्यामधलं काही काही असतात मायक्रो ऑर्गॅनिझम, ते ऑक्सिजनद्वारे पण ग्रो करू शकतात आणि काही ऑक्सिजन नसेल तरी सुद्धा ते ग्रो करू शकतात. आणि some micro organism survive even the extreme and the absence condition like the ocean floor, ice in polar regions, hot water spring, etcetera. म्हणजे बघा, काही काही मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे काही काही जे सूक्ष्मजीव आहेत ते अतिशय दुर्मिळ असं जर वातावरण असेल त्याच्यात सुद्धा जगत असतात. जसे कोणते कोणते आपण अति उष्णता म्हणजे जर आपण वाळवंट बघितला, जर अति पाणी पाणी बघितलं म्हणजे नदीच्या, सॉरी नदी नाही, समुद्राच्या तळाशी आपण बघू शकतो. प्लस एवढंच नाही तर जिथं हॉट स्प्रिंग असेल, हॉट स्प्रिंग म्हणजे काय? की गरम पाण्याचा स्रोत वगैरे असेल तिथं. आणि एवढंच नाही तर polar region, Polar region म्हणजे काय?
Good evening.
की ज्या ठिकाणी खूप बर्फच बर्फ आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम्स आढळून येतात. तर बघा, अशा ठिकाणी, अशा एक्स्ट्रीम ठिकाणी पण आढळतात आणि प्लस हां, एक्स्ट्रीम ठिकाणी पण आढळतात आणि प्लस जिथे आपण बोलू शकतो की ऑक्सिजन नाहीये तिथे पण ते आढळू शकतात आणि जिथे ऑक्सिजन आहे तिथे सुद्धा ते आढळू शकतात. तर बघा, प्रत्येक एका ठिकाणी मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे काय, बॅक्टेरिया, व्हायरसेस, फंगस हे आढळून येणारच, हे आढळून येणारच. आता बघूया, तर during the adverse condition, the microorganisms form the thick covering around themselves and stop their life process, and on the returning the favorable condition, they came out the protecting they come out of the protecting cover and they continue their life process. म्हणजे बघा, हे बघा, हे किती स्मार्ट गेम आहे त्यांचा, किती स्मार्ट गेम आहे ते आपल्याला बघू शकतो. म्हणजे बघा, मायक्रो ऑर्गॅनिझम्स जे असतात ते काय करतात, भले व्हायरसेस असो किंवा भले बॅक्टेरिया असो, फंगस असो, ते काय करतात, जेव्हा कंडिशन खराब होते, आता समजा की भले कंडिशन खराब असेल म्हणजे खूप अति गरमी असेल किंवा खूप पाऊस आला असेल किंवा काहीतरी असं म्हणजे विचित्र घटना घडली असेल, तेव्हा ते काय करतात, ते स्वतःभोवती एक प्रोटेक्शन कव्हर म्हणजे स्वतःभोवती एक संरक्षण कवच बनवून घेतात आणि संरक्षण कवच बनवल्यानंतर जेव्हा कंडिशन म्हणजे जेव्हा वातावरण चांगलं होतं, जेव्हा व्यवस्थित सगळं काय होऊन जातं आणि वातावरण चांगलं होतं, तेव्हा ते त्या संरक्षण कवच म्हणजे प्रोटेक्शन कव्हरपासून बाहेर येतात आणि पुन्हा आपली ग्रोथ करायला ते सुरुवात करतात. पुन्हा आपली ग्रोथ करायला ते सुरुवात करत असतात. बघा, एवढा स्मार्टली आपण बघतो मायक्रो ऑर्गॅनिझम्स ते आहेत. भलेही ते एवढे छोटे, एवढे छोटे की आपल्याला आपल्या डोळ्याने दिसत सुद्धा नाही.
तरी सुद्धा ते अशा प्रकारे एक स्मार्टली त्यांची लाईफस्टाईल आहे ती कंटिन्यू ठेवत असतात. स्मार्टली ते लाईफस्टाईल आपली कंटिन्यू ठेवत असतात. तर बघा, so where do the micro organism grow? तर कुठे ते ग्रो करतात? तर बघा, मीडियम, तर सॉइल, वॉटर, नंतर डिकेइंग मॅटर्स म्हणजे काय, कुजलेला जर म्हणजे भले कुजलेलं झाड असेल किंवा कुजलेला प्राणी असेल त्यांच्यामध्ये, जमिनीमध्ये आणि पाण्यामध्ये आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम जास्तीत जास्त जास्त वाढलेले दिसू शकतात. आणि त्यांना टेम्परेचर कसं लागतं, त्यांना तापमान कसं लागतं, 25 डिग्री ते 37 डिग्री पर्यंत त्यांना तापमान हा लागत असतो. म्हणजे त्या तापमानात ते जास्तीत जास्त ग्रो करत असतात. म्हणजे त्यांना एक मूलभूत तो तापमान असतो वाढण्यासाठी. नंतर न्यूट्रिशन त्यांना काय काय लागतं, त्यांना स्पेसिफिक न्यूट्रिशन लागतं. म्हणजे काय, अल्गाई, क्लोरोफिल आणि ऑक्सिजन हे तीन घटक आहे. अल्गाई, क्लोरोफिल म्हणजे जे शेवया आपण जे बोलतो, त्या शेवयावर आपल्याला फंगस म्हणजे काय फंगस, बॅक्टेरिया किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम आपल्याला जास्तीत जास्त दिसू शकतात. तर बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं तरी आपल्याला ते दिसणार. बघा, हे शेवया हरितद्रव्य आहेत, शेवयाचे हरितद्रव्य आहेत, ते ते वापरतात, ऑक्सिजन ते वापरत असतात. आणि त्यांना वातावरण सर्वात चांगलं वातावरण कसं आहे, मॉइस्ट, ह्युमिड अँड वॉर्म. म्हणजे काय, त्यांना उबदार, दमट आणि ओलसर. म्हणजे बघा, म्हणून बघा पावसामध्ये कसं, पावसामध्ये पाऊस पण असतो, ऊन पण असते, कधी-कधी वातावरण थंड पण असतं. तशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपण बघू शकतो, जास्तीत जास्त हे मायक्रो ऑर्गॅनिझम बॅक्टेरिया हे वाढत असतात, ग्रो करत असतात. तर हे जे कंडिशन आहे हे त्यांना फेवरेबल कंडिशन आहे, म्हणजे चांगली कंडिशन आहे ज्याच्यात ते ग्रो करू शकतात. तर बघा, according to the shape and the life process, the micro organisms are the classified as algae, fungi, protozoa, bacteria and the viruses. म्हणजे बघा, अकॉर्डिंग टू their shape म्हणजे त्यांचा शेप आणि लाईफ प्रोसेस हे कशा प्रकारे जगतात आणि त्यांचा आकार काय याच्यावरूनच तो मायक्रो ऑर्गॅनिझम अल्गाई आहे म्हणजे शेवया आहे, फंगाई आहे म्हणजे बुरशी आहे का प्रोटोझोआ आहे किंवा बॅक्टेरिया आहे किंवा व्हायरसेस आहे. तर बघा, त्याच्यामध्ये काय तर शेवया आहे, कवके आहे, आदिजीव जीवाणू आहेत का विषाणू आहेत. हे सगळ्या जे गोष्टी आहेत हे आपल्याला कळतात त्यांच्या आकार आणि त्यांच्या जीवन प्रक्रियेच्या पद्धतीमुळे आपण ते ठरवू शकतो. तर according to their shape and the life process, the micro organisms are classified as algae, fungi, protozoa and the bacteria and the viruses. त्या प्रकारच्या आपण मायक्रो ऑर्गॅनिझम्सची आपण आज ओळख करून घेतली आणि त्यांची ग्रोथ कशी झालेली ते सुद्धा आपण जाणून घेतलेलं आहे. नेक्स्ट सेशनमध्ये आपण बघणार आहोत युजफुल मायक्रो ऑर्गॅनिझम, कोणते मायक्रो ऑर्गॅनिझम हे युजफुल आहेत आणि कोणते नाही त्याबद्दल आपण नेक्स्ट सेशनमध्ये बोलणार आहोत. I hope सगळ्यांना कळालं असेल. कोणाला काय डाऊट असेल तर you guys can ask, तुम्ही विचारू शकता. Right. So let's go and आज आपण इथं थांबूया आणि पुढचं जे काय सेशन आहे त्यामध्ये पुढच्या सेशनमध्ये यूज ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम बद्दल बोलणार आहोत. ठीक आहे.